आणि रोहेकर बांधवांना माझा नम्र नमस्कार. मी नूतन निलेश शेडगे, कैलासवासी सुभाष मारुती शेडगे यांची धाकटी सून, वॉर्ड नंबर 4 ची उमेदवार, नगरसेविका म्हणून आपल्या आशीर्वादाने निवडून येण्यासाठी आज समोर उभी आहे. शिक्षण क्षेत्रात मी अनेक वर्ष कार्यरत आहे आणि समाजकार्यात सक्रिय सहभाग घेण्यासाठी निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आज इथे उभी आहे आणि आपल्या आशीर्वादरूपी मत मला द्यावं अशी मी सगळ्यांना विनंती करत आहे. आणि आपल्या सेवेची जर तुम्ही मला संधी दिली तर मी नक्कीच त्याचं सोनं करेन आणि तुम्हाला कुठल्याही तक्रारीचा जबाब देणार नाही. I mean to say, नगरसेवक च्या या पदाच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची मला संपूर्ण जाणीव आहे. ऍक्च्युली नगरसेवक या शब्दातच नगराची सेवा करणे त्याचा अर्थ दडलेला आहे. आणि मी एक संयुक्त कुटुंबात वाढलेली व्यक्ती आहे आणि संयुक्त कुटुंबाचा एकोपा, प्रेम, जबाबदाऱ्या, आपुलकी या सगळ्याचीच मला जाणीव आहे. आणि त्यामुळेच माझ्या प्रभाग किंवा माझे शहर एक संयुक्त कुटुंबाप्रमाणेच आहे. पक्षीय राजकारण, विविध गट, मतभेद यांना आपण टाळू शकत नाही, बरोबर आहे. परंतु मतभेदांना मनभेद न करणे, प्रत्येक उमेदवार आणि मतदाराचा आदर करणे हे मला महत्वाचे वाटते. तुम्हाला काय वाटते? बरोबर आहे? टाळ्या तर वाजल्या पाहिजेत. Thank you. मला शिवसेना पक्षाने जी संधी दिली, वकील साहेबांनी जी मला माझ्यावर विश्वास ठेवला, त्याचा मी शिवसेना पक्षाचे आयुष्यभर ऋणी राहीन. शिवसेना पक्षाचा जनतेशी एक भावनिक बांधिलकी आहे आणि तीच बांधिलकी मला समाजात किंवा जनतेशी जोडते. रोहा नगराला बरेच महान आणि दिग्गज नेते आजवर लाभलेले आहेत. मी केवळ नेतृत्व करण्यासाठी नव्हे तर कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी या निवडणुकीला सामोरे जात आहे. आणि त्यामुळे मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही आम्हा वॉर्ड नंबर 4 नगराध्यक्षासाठी असलेला धोत्रे मॅडम या सर्वांना भरघोस मताने विजयी करायला अशी मी तुमची अपेक्षा बाळगते. आपल्या अनेक समस्या आहेत, आपल्या सर्वांच्या सहभागातून ते सोडवायचे आहेत. स्वच्छ सुंदर रोहा निर्माण करायचा आहे. सामाजिक सद्भावना वाढवणे हेच आमचं प्राधान्यक्रम राहील. आणि या सर्व कामांसाठी या सर्व कामांना गती देण्यासाठी आपल्या सर्वांच्या मतांची गरज आहे. त्यामुळे आपले मत अमूल्य आहे. आपण मतदान करा. आम्ही नक्कीच त्या मत वाया जाऊन देणार नाही याची खात्री देतो आणि तुम्हाला वचन देते की यापुढेही आम्ही तुमच्या सर्व कामांसाठी ठामपणे उभे राहू. आणि दोन शब्द मी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, शिवसेना.